स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण 24 सप्टेंबर रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. 55वा दादासाहेब फाळके पुरस्कार 2023साठी कोणाला प्रदान करण्यात आला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मोहनलाल. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. 55वा दादासाहेब फाळके पुरस्कार हा ज्येष्ठ मल्याळम अभिनेता मोहनलाल यांना प्रदान करण्यात आला आहे. मोहनलाल हे दुसरे मल्याळम अभिनेता आहेत ज्यांना हा पुरस्कार मिळाला आहे. याआधी अदूर गोपाळकृष्णन हे मल्याळम चित्रपटसृष्टीचे पहिले व्यक्ती होते ज्यांना हा पुरस्कार मिळाला होता. 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात 23 सप्टेंबर 2025 रोजी नवी दिल्ली येथे हा पुरस्कार मोहनलाल यांना प्रदान करण्यात आला आहे. हा पुरस्कार भारतीय चित्रपटसृष्टीत उल्लेखनीय योगदानासाठी दिला जातो. मोहनलाल हे एक मल्याळम अभिनेता आहेत. त्यांना 2001मध्ये पद्मश्री पुरस्कार, 2019मध्ये पद्मभूषण पुरस्कार आणि पाच राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तसेच 2009मध्ये मोहनलाल यांना भारतीय टेरिटोरियल आर्मीमध्ये मानद लेफ्टनंट कर्नल म्हणून नियुक्त करण्यात आले होते. दादासाहेब फाळके पुरस्काराबद्दल समजून घेऊ. दादासाहेब फाळके पुरस्कार हा भारतीय चित्रपटसृष्टीतील उल्लेखनीय योगदानासाठी दिला जातो. पहिला दादासाहेब फाळके पुरस्कार हा 1969मध्ये देविका राणी यांना प्रदान करण्यात आला होता. 52वा दादासाहेब फाळके पुरस्कार 2020 हा आशा पारेख यांना प्रदान करण्यात आला. 53वा दादासाहेब फाळके पुरस्कार 2021 हा वहिदा रेहमान यांना प्रदान करण्यात आला. 54वा दादासाहेब फाळके पुरस्कार 2022 हा मिथुन चक्रवर्ती यांना प्रदान करण्यात आला होता आणि 55वा दादासाहेब फाळके पुरस्कार 2023 हा मोहनलाल यांना प्रदान करण्यात आला आहे. सुवर्ण कमळ पदक, शाल आणि 10 लाख रुपये रोख असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोण आहेत? दादासाहेब फाळके. क्लिअर? पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. मुख्यमंत्री निश्चय स्वयंसहायता भत्ता योजना कोणत्या राज्याची आहे? योग्य उत्तर आहे बिहार. डिटेलमध्ये समजून घेऊ. मुख्यमंत्री निश्चय स्वयंसहायता भत्ता योजना बिहार सरकारने 2 ऑक्टोबर 2016 रोजी बेरोजगार युवक युवतींना आर्थिक आधार देण्यासाठी सुरू केली. सुरुवातीला ती 12वी उत्तीर्णांसाठी होती. सप्टेंबर 2025मध्ये सरकारने योजनेचा विस्तार करून पदवीधर, यामध्ये आर्ट्स, सायन्स, कॉमर्स उत्तीर्ण बेरोजगार युवक युवतींनाही समाविष्ट करण्यात आले. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना दरमहा 1000 रुपये भत्ता जास्तीत जास्त 2 वर्षांसाठी दिला जातो. अर्जदार बिहारचा रहिवासी, बेरोजगार व वय 20 ते 25 वर्षे असणे बंधनकारक आहे. तरुणांना आर्थिक मदत, कौशल्य विकास आणि रोजगारक्षम बनवणे हा योजनेचा उद्देश आहे.
नेक्स्ट आहे प्रश्न तिसरा. भारत तिबेट सीमा पोलीस चे नवीन महासंचालक कोणाला नियुक्त करण्यात येणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे प्रवीण कुमार. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारत तिबेट सीमा पोलीस म्हणजे ITBP चे नवीन महासंचालक म्हणून प्रवीण कुमार यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. ते 1 ऑक्टोबर 2025 पासून आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारतील. प्रवीण कुमार यांनी राहुल रसगोत्रा यांचे स्थान घेतले आहे. ITBP बद्दल समजून घेऊ. भारत तिबेट सीमा पोलीस, ITBP म्हणजे इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस. याची स्थापना 24 ऑक्टोबर 1962 मध्ये भारत चीन सीमा सुरक्षा वाढवण्यासाठी झाली होती. मुख्यालय दिल्ली येथे आहे. नवे महासंचालक हे प्रवीण कुमार असणार आहेत 1 ऑक्टोबर 2025 पासून. ITBP हे गृह मंत्रालयाअंतर्गत येते. मोटो आहे शौर्य, दृढता, कर्मनिष्ठा. ITBP हे फक्त भारत चीन सीमासाठी तयार करण्यात आलेले बल आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न चौथा. 10वा राष्ट्रीय आयुर्वेद दिवस कधी साजरा करण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे 23 सप्टेंबर. सविस्तर समजून घेऊ. 10वा आयुर्वेद दिवस हा 23 सप्टेंबर 2025 रोजी साजरा केला असून हा दिवस निश्चित दिनांकावर प्रथमच आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजन गोव्यातील All India Institute of Ayurveda येथे करण्यात आले होते. हा दिवस केंद्रीय आयुष मंत्रालयाच्या पुढाकाराने राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर साजरा करण्यात आला. यापूर्वी आयुर्वेद दिवस धन्वंतरी जयंतीला साजरा केला जात होता, परंतु 2025 पासून तो 23 सप्टेंबर रोजी साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 2025ची या दिवसाची थीम आहे लोकांसाठी आणि पृथ्वीसाठी आयुर्वेद, इंग्लिशमध्ये Ayurveda for people and planet. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न पाचवा. भारत आणि नॉर्वे यांच्यातील पहिला सागरी सुरक्षा सराव कुठे आयोजित करण्यात आला होता? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ओस्लो, नॉर्वे. स्पष्टीकरण समजून घेऊ. सप्टेंबर 2025 मध्ये भारत आणि नॉर्वे यांनी ओस्लो, नॉर्वे येथे आपला पहिला मॅरिटाईम सिक्युरिटी, डिसआर्ममेंट आणि नॉन प्रॉलिफरेशन डायलॉग आयोजित केला होता. यामध्ये दोन्ही देशांनी सागरी सुरक्षा, निरस्त्रीकरण आणि अप्रसार क्षेत्रात सहकार्य वाढवण्याबाबत चर्चा केली. पहिल्या सागरी सुरक्षा संवादात भारताचे प्रतिनिधित्व मुआनपुई सय्यावी यांनी केले. नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. भारत आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद 2025चे आयोजन कुठे करण्यात येणार आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. स्पष्टीकरण पाहू. भारत आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद 30-31 ऑक्टोबर 2025 रोजी नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे आयोजित करण्यात येणार आहे. ही परिषद भारतीय तांदळाच्या निर्यातीला जागतिक पातळीवर चालना देण्यासाठी महत्त्वाची आहे. यात निर्यातक, खरेदीदार, शेतकरी आणि कृषी क्षेत्रातील तज्ज्ञ सहभागी होणार आहेत.
या परिषदेचे आयोजक भारतीय तांदूळ निर्यातक महासंघ आणि अपेडा आहे. पुढील 5 वर्षात भारताची तांदळाची निर्यात सध्यापेक्षा सुमारे दुप्पट करण्याचे लक्ष्य आहे. नेक्स्ट आहे प्रश्न सातवा. कोणत्या देशाच्या अंतराळ संस्थेने ISSAJ-1 उपग्रह भारताच्या PSLV रॉकेटद्वारे प्रक्षेपित करण्याची घोषणा केली आहे? योग्य उत्तर आहे जपान. डिटेलमध्ये समजून घेऊ. जपानच्या ॲस्ट्रोस्केल या कंपनीने भारताच्या इस्रोच्या PSLV रॉकेटद्वारे ISSAJ-1 उपग्रह प्रक्षेपित करण्याची घोषणा केली आहे. हा उपग्रह 2027मध्ये आंध्र प्रदेशातील श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून प्रक्षेपित केला जाणार आहे. जपानच्या ISSAJ-1 मिशनचा उद्देश कक्षेत असलेल्या मोठ्या उपग्रहांच्या अवशेषांचे निरीक्षण आणि विश्लेषण करणे आहे. PSLV म्हणजे पोलार सॅटेलाइट लॉन्च व्हेकल हा भारताचा प्रमुख रॉकेट आहे, जो विविध उपग्रहांच्या प्रक्षेपणासाठी वापरला जातो. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. सप्टेंबर 2025मध्ये भारताने कौशल्य आणि व्यवसायांना जागतिक मान्यता देण्यासाठी कोणत्या संस्थेसोबत करार केला आहे? योग्य उत्तर आहे आंतरराष्ट्रीय कामगार संघटना. डिटेलमध्ये समजून घेऊ. सप्टेंबर 2025मध्ये भारताने आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेसोबत आंतरराष्ट्रीय संदर्भ व्यावसायिक वर्गीकरण विकसित करण्यासाठी करार केला आहे. या कराराचा उद्देश भारतीय कौशल्यांना जागतिक मान्यता मिळवून रोजगाराच्या संधी वाढवणे आहे. ILO बद्दल समजून घेऊ. ILO म्हणजे इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन. याची स्थापना 1919मध्ये झाली होती. मुख्यालय जिनिव्हा, स्वित्झर्लंड येथे स्थित आहे. उत्तम कामाचे वातावरण, रोजगार सुरक्षा आणि कामगारांचे अधिकार राखणे हे याचे उद्दिष्ट आहे. नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. जागतिक गेंडा दिवस कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 22 सप्टेंबर. स्पष्टीकरण समजून घेऊ. जागतिक गेंडा दिवस दरवर्षी 22 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस गेंड्यांच्या नैसर्गिक अधिवासाचे रक्षण, त्यांच्या संख्या वाढवण्यासाठी व जागरूकता निर्माण करण्यासाठी साजरा केला जातो. जागतिक गेंडा दिवसाची घोषणा 2010 साली WWF आणि इतर पर्यावरणीय संस्थांनी केली होती. गेंड्यांच्या जगात एकूण पाच प्रजाती आहेत. यामध्ये पांढरा गेंडा, काळा गेंडा, एक शिंगी गेंडा, जावा गेंडा आणि सुमात्रन गेंडा यांचा समावेश आहे. नेक्स्ट आहे प्रश्न 10वा. शून्य माता मृत्यूदर प्राप्त करणारे भारताचे पहिले केंद्रशासित प्रदेश कोणते बनले आहे? योग्य उत्तर आहे पुदुचेरी. स्पष्टीकरण समजून घेऊ. पुदुचेरीने 2024-25 या आर्थिक वर्षात शून्य माता मृत्यूदर गाठून भारतातील पहिले केंद्रशासित प्रदेश म्हणून ऐतिहासिक कामगिरी केली आहे. केंद्र सरकारने या उल्लेखनीय यशाबद्दल पुदुचेरीला प्लॅटिनम सर्टिफिकेट प्रदान केले आहे. पुदुचेरीचे मुख्यमंत्री आहेत एन रंगास्वामी आणि उपराज्यपाल आहेत कैलासनाथन.
गरोदरपणात, प्रसूतीदरम्यान किंवा प्रसूतीनंतर 42 दिवसांच्या आत माताचा मृत्यू झाला त्याला माता मृत्यूदर असे म्हणतात. SDG लक्ष्य 2030 पर्यंत भारताने प्रत्येक 1 लाख जन्मांवर माता मृत्यूदर 70पेक्षा जास्त नसावा हे लक्ष्य ठेवले आहे. MMR म्हणजे मटर्नल मॉर्टॅलिटी रेशो माता मृत्यूदर मोजण्याचे एकक आहे. म्हणजे 1 लाख जन्मांवर किती गर्भधारणा प्रसूतीशी संबंधित मृत्यू झाले हे मोजले जाते. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे आपले टॉप 10 प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thanks for watching.